कोल्हापूर येथे पार पडलेल्या pro active abacus national competition स्पर्धेमध्ये राजयोग प्रोॲक्टिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केले आहे. या स्पर्धेत देश देशभरातून दोन हजार चारशे ऐंशी विद्यार्थी सहभागी झाले होते. राजयोग अबॅकस क्लासमधील आदेश गुडगे याने देशभरातून प्रथम क्रमांक पटकावला. ट्रॉफी आणि सायकल बक्षीस म्हणून त्यास मिळाले. राजयोग क्लासने most energetic of the year दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला. या स्पर्धेत आदेश वायगुडगे देशात प्रथम, यश टाले देशात दुसरा, आदित्य मांजरे देशात तिसरा, ईश्वरी मांजरे देशात तिसरी, ईशा बोरुडे देशात तिस देशात तिसरी, अपूर्वा डबरासे देशात पाचवी, जीवन गजभारे देशात सातवा, कार्तिक वनारसे देशात आठवा, तृप्ती शिवपूजे देशात नववी, इश इशिता संकपाळे देशात बारावी, सार्थक आव्हाड देशात तेरावा, वेदिका वडजे देशात तेरावी, इशिका पाटील देशात तेरावी, सार्थक सुस्ते देशात तेरावा, शिवम मिसाळ देशात चौदावा, यश गावंडे देशात पंधरावा आदी विजेते ठरलेत. या विद्यार्थ्यांना संचालिका योगिता काथार यांचे मार्गदर्शन लाभले. कैलास कांगणे, समाधान सुस्ते, दिशा वडजे, रवींद्र निकम, योगेश काथार, शीतल वट्टमवार यांचे सहकार्य लाभले. गुणवंत विद्यार्थ्यांचा दिनांक एकोणावीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी क्लासतर्फे सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती राजयोग अबॅकस क्लासतर्फे योगेश काथार यांनी दिली.